हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात सकाळी दहा वाजल्यापासून केली आणि केलं किचनमधून, कारण की मी गृहिणी आहे आणि माझी सुरुवात ही किचनपासूनच होते. म्हणजे सकाळी जरी पाच वाजता उठलं, चार वाजता उठलं तरी पहिलं मी किचनमध्ये येते आणि किचनपासूनच माझ्या सगळ्या कामांना सुरुवात होते. तर आता इथे ना मी दूध गरम करायला ठेवले, कारण का ज्या दिवशी माझ्याकडे भाजी नसते त्या दिवशी मी फ्रीजमधून दूध काढते आणि त्याचं पनीर बनवते, त्याच्यापासून भाजी बनवते. तर त्यासाठी दूध गरम करायला ठेवलं आणि दूध गरम होतं आहे ना तर सकाळची नाश्त्याची भांडी मी साफ करून घेते. आता काल ना मी एक रील्स बनवली होती, तर त्याच्यामध्ये सकाळच्या टिफिनची म्हणजे रुद्राला टिफिन दिला ना तर ते रेसिपी मी शेअर केली होती. त्याच्यामुळे आजच्या व्हिडिओला ना आता दहा वाजल्यापासून सुरुवात करते आणि माझा नाश्ता वगैरे झाला तर तेच ही भांडी सगळी साफ करून घेते. आंघोळी वगैरे माझी झाले, देवपूजा झाली, सगळं झालं. आता आले मी किचनमध्ये आणि भांडी साफ करून झाल्यानंतर तोपर्यंत दूध गरम होतं आहे तर पनीर बनवून घेईल आणि थंड झाल्यानंतर फ्रीजला ठेवेल. पनीर फ्रीजला ठेवलं ना की छान होतं आणि मस्त खळखळीत होतं. जर बुर्जी बनवायची असेल ना तर मी तुम्हाला पुढे रेसिपी शेअर केले. आणि आता भांडी साफ करून घेतली तर मशीन लागले आवाज करायला. पंधरा मिनटं असतात ना तर ते आवाज करते, तर मग त्याच्यामध्ये डेटॉल नाही तर मग कम्फर्ट टाकू शकता. तर आता मी इथे कम्फर्ट टाकलं आहे आणि पंधरा मिनटानंतर मग कपडे तयार होतील वाळत घालायला. आणि आता इथे दुधालासुद्धा उकळी यायला लागले. एकच काम ना कधीच हातामध्ये घेतलं तर पूर्ण होत नाही, म्हणजे सगळीकडे लक्ष द्यावाच लागतो. आणि सकाळची तर खूपच गडबड असते की सकाळचा नाश्ता झाल्यानंतर भांडी असतात, कपडे असतात, लादी पुसणं असतं, बरीच सकाळची कामं असतात. आणि त्याच्यामध्ये स्वयंपाक दुपारचा बनवणं असतं, काहींना सकाळचा स्वयंपाक बनवणं असतं. म्हणजे इतकी धावपळ असते ना, जे जे कोणी म्हणत असेल ना की घरी महिला असतात त्यांना काहीच काम नसतं, स्वयंपाक बनवायचा की झालं, घरी दिवसभर आराम करतात, तर तसं काही नसतं. घरामध्ये इतकी बारीक सारीक कामं असतात ना, दिवस कधी त्याच्यामध्ये जातो कळत नाही. आणि जर लहान बाळ असेल ना तर मग विचारूच नका, म्हणजे ती कामं प्लस लहान बाळ, आणि जर शाळेत जाणारी मुलं असतील ना तर आणखी डोक्याला ताप असतो की त्यांचा अभ्यास घेणंच आहे, म्हणजे जो शाळेतून होमवर्क देतात तो पूर्ण केलाच पाहिजे. जर मुलांकडे सुद्धा आपण लक्ष दिलं नाही ना की मग ती सुद्धा करत नाही. काही वेळेस असं होतं, तर रुद्र तर माझी करते, थोडीशी मोठी आहे, पण तरी पण तिच्या ना पाठी लागावं लागतं की काय अभ्यास दिला झाला का तुझा पूर्ण, तिला विचारावं लागतं, टॉर्चर करावं लागतं, नाहीतर मग ती विसरली ना की विसरून जाते. आणि आता इथे ना मी पनीर बनवून घेतलं, बघितलंच असेल व्हिनेगर घातला होता. व्हिनेगर उकळी आल्यानंतर व्हिनेगर घालायचा दुधामध्ये, म्हणजे चांगलं पनीर बनतं.
आणि आता दूध थंड होतं आहे ना, म्हणजे जे पनीर बनलं आहे ना तर ते थंड होतं आहे तोपर्यंत ही भांडी सगळी साफ करून घेते. म्हणजे माझं असं होतं की एक काम हातामध्ये घेतलं ना की ते कधी पूर्ण होत नाही, म्हणजे ते काम करत करत माझी इतर दहा कामंसुद्धा निघतात. आता बाळ रडायला लागलं त्याच्यामुळे बाळाला बघायला गेले, मशीनने आवाज केला त्याच्यामुळे मशीनमध्ये कम्फर्ट टाकायला गेले, दुधाला उकळी आली म्हणून दुधामध्ये व्हिनेगर घातला म्हणजे पनीर बनवण्यासाठी. म्हणजे मी पहिलं काम घेतलेलं भांडी साफ करायला, तर त्याच्यामध्येही इतकी कामं निघाले. हे असं चालू असतं आपल्या महिलांचं, है ना. आणि आपण किती ॲडजस्ट करतो आणि इतका समजदारपणा फक्त मी सांगेल गृहिणींमध्येच असतो. जिथे जाऊ तिथे ॲडजस्ट करणं, सगळ्यांना सांभाळून घेणं, आहे ती परिस्थिती मान्य करून घेणं, ज्या ठिकाणी जाऊ जिथे जाऊ तिथली सिच्युएशन बघून तसं वागणं, म्हणजे हा जो समजदारपणा आहे ना तर तो फक्त मला असं वाटतं की महिलांमध्येच असतो. म्हणजे किती सगळ्या गोष्टी ॲडजस्ट कराव्या लागतात, सगळं समजून घ्यावं लागतं, है ना. काम करायची इच्छा नसली तरी ते करावं लागतं, राग आला तरी तो कंट्रोल करावा लागतो. म्हणजे किती साऱ्या अशा गोष्टी आहेत त्या आपण सहन करतो, ॲडजस्ट करतो. तर आता इथे ना बरंच मी बोलले. <laughs> आता इथे ना जे पनीर बनवलं होतं ना तर त्यातलं पाणी काढून टाकलं आणि एका कॉटनच्या कपड्यामध्ये मी हे गाळून घेते, म्हणजे पाणी काढून टाकते आणि लगेच मी फ्रीजला ठेवते. जर बाहेर ठेवलं ना की चांगलं पनीर बनतच नाही. बाहेर ठेवू शकता, पण आता मला लगेच भुर्जी बनवायची होती ना म्हणून मी फ्रीजमध्ये ठेवलं. आणि आता मी सारखं पनीर बनवत असते ना तर मला थोडीशी आयडिया आली, म्हणजे पनीर कसं केल्याने कसं होतं, काय केल्याने काय होतं. तर आता मला परफेक्ट पनीर बनवायला येतं. आणि आज आहे ना कॅन्टीनमधून सामानसुद्धा आणलं होतं, म्हणजे कॅन्टीनचं सामान भरलं, किराणा काही अजून भरलेला नाही आहे. आणि राशनचंसुद्धा जे आम्हाला भेटतं ना आर्मी राशन, तर ते सुद्धा थोडंफार भेटलं आहे. पण आता बाहेरून जाऊन बाकी ग्रोसरी आणायची आहे आणि जे कॅन्टीनचं सामान आणलं आहे ना तर ते आता लावून घेते. तर ते लावण्याआधी जे डबे खाली व्हायला आलेत ना, म्हणजे थोडं थोडं राहिले, तांदूळ म्हणा किंवा गव्हाचं पीठ, तर ते मी खाली करून घेतलं. आता जे आधीचं असतं ना तर ते पूर्ण संपवल्याशिवाय ना मी नवीन आणलेलं राशन काही भरत नाही, टाकत नाही डब्यांमध्ये. तर आता थोडंसंच गव्हाचं पीठ राहिलेलं तर ते दुपारच्याला मी वापरून टाकेल. आणि आता हे डब्बे साफ करून घेते. नेहमी ना ज्यावेळेस आपलं कडधान्य म्हणा किंवा काही घरातलं राशन डब्यांमधलं संपलं ना की लगेच डब्बे साफ करून घ्यायचे. काही ना कशी सवय असते की डब्यातलं काही तांदूळ म्हणा किंवा गव्हाचं पीठ जर संपलं ना की जे नवीन आणले ते लगेच लोड करायचं, तर तसं नाही करायचं. ते आधी साफ करून घ्यायचे डब्बे आणि मस्त ऊन द्यायचं. मग कोणतंही कडधान्य किंवा पीठ काही ठेवलं तरी ते व्यवस्थित राहतं. आता इथे आले दुपारचं पाणी, त्याच्यामुळे मी हे डब्बे वगैरे आता साफ करायला घेतले. एकतर सकाळी पाणी पाच वाजता येतं आणि आठ वाजेपर्यंत राहतं, तर त्यावेळेस ह्या लोकांच्याच आंघोळी किंवा नाश्त्याची माझी गडबड असते, तर ही कामं आपण कुठे करणार. त्याच्यामुळे मग जे पाण्याची कामं असतात ना तर ते सहसा मी दुपारची करते, नाहीतर मग परत संध्याकाळी ना पाच वाजता पाणी येतं, मग त्यावेळेस करायचं. जर बाहेरचं काही धुवायचं वगैरे असेल किंवा आपले बारदानं वगैरे जे असतात ना तर ते धुवायचे असतील ना तर ते आता मी भिजत घालते आणि संध्याकाळी ज्यावेळेस पाणी येतं ना त्यावेळेस धुवून मग बाहेर वाळत टाकायची, दुसऱ्या दिवशी चांगले उन्हाने सुकतात. आता इथे ऊन भरपूर आहे, आपल्याकडे मस्त पाऊस पडतो, पण आता इथे पाऊससुद्धा बघायला नाही आहे आणि जर पडला ना तर नको करतो, म्हणजे इतकी गरमी होते असं वाटते तो पाऊस नाही आलेला बरा. तर आता इथे मी उन्हामध्ये उ-, उपडी करून ठेवलेत आणि नंतर थोड्या वेळाने ना परत सरळ करून ठेवेन, म्हणजे जे त्यांच्या कड्यांमध्ये पाणी असतं ना तर ते नितळून जाईल. आणि आता इथे बनवते बाळासाठी एक रेसिपी. मी तुम्हाला बोललेच होते की आता, अ, बाळाला सहा महिने पूर्ण झाले, सातवा लागला आहे, तर मी काहीही रेसिपी बनवल्या तर तुमच्यासोबत शेअर करेल. तर आता ते शेअर करते. इथे ओट्स घेतलेत आणि थोडंसं अगदी थोडंसं तूप घातलं आहे आणि तुपामध्ये हे थोडेसे ओट्स भाजून घेतले. नाही जरी भाजले ना तरी चालतं, पण मी थोडंसं घेतलं आहे थोडीशी चव येण्यासाठी. आपण मीठ नाही घालत, साखर नाही घालत, तर थोडंसं बाळ आवडीने खाण्यासाठी तूप घातलं आहे. आणखी त्याच्यामध्ये गाजर, बीट आणि पंपकिन म्हणजे भोपळा, तर तो कट करून घातला आहे. आणि, अ, ते थंड होतं आहे ना तर तोपर्यंत मी कांदा वगैरे कट करून घेते, कारण का बाकीची ही एक्स्ट्राची कामं निघाली ना, म्हणजे आता हे डबे बिबे मी राशन वगैरे भरलं तर आपली रोजची कामाला थोडासा उशीर होतो, म्हणजे मला स्वयंपाकाला उशिरा झाला आहेच, त्याच्यामुळे पटापट आवरण्याचा प्रयत्न करते. आता जे बाळाला बनवले ना तर ते थंड झाले आणि आता मस्त मिक्सरला फिरून घेते. मिक्सरला फिरून झाल्यानंतर, अ, त्याला भरवते. आता सुरुवातीला बाळाला जे काही बनवत असाल ना तर एकदम थोडं थोडं बनवायचं, कारण का बनवून ठेवायचं नाही. आपण ह्या भाज्या वगैरे घेतो तर ते लगेच काळं पडतं, त्याच्यामुळे जास्त जर झालं ना तर स्वतः तरी खा, नाहीतर आपले जर मोठी मुलं असतील त्यांना द्या, नाहीतर ग्रेव्हीवाली जर भाजी असेल ना तर त्याच्यामध्ये ॲड करायचं, म्हणजे कळूनसुद्धा येत नाही. आता इथे ना मी बाळाला भरून आले किचनमध्ये आणि तेवढंसुद्धा बाळ काही खात नाही, त्याच्यामुळे एकदम, अ, चार ते पाच चमच जास्त देण्याचा प्रयत्नच करायचा नाही. बाळाने जर मान एकदा फिरवली ना, तोंड उघडलं नाही ना की समजायचं की त्याला नको म्हणून, त्याच्यामुळे जास्त द्यायचंच नाही. जशी त्याची भूक वाढेल ना तसं तो खातो. आता इथे ना मी पनीरची भुर्जी बनवून घेते. सिंपल कांदा थोडासा जास्त कट करून घेतला, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर हे घालायचं, त्याच्याने छान टेस्ट येते. आणि आता हे सुके मसाले, मीठ, लाल मिरची पावडर, गरम मसाला, अं, परत धनिया पावडर, हळद हे असं घालून मस्त फ्राय करून घ्यायचं. आणि हे जे पनीर बनवलं आहे ना तर ते हाताने एकदम बारीक करून घ्यायचं आणि मिक्स करायचं. थोडंसं पाणी घालून पाच सहा मिनटं तरी शिजवून द्यायची झाली. ही ते आपली पनीरची भुर्जी तयार. घरामध्ये ना आता सगळ्यांना आवडायला लागली. नशीब एकतर भाजी नसली ना की मग मी तेच करते. कडधान्य मला जास्त आवडतच नाही. कडधान्य भरपूर आहे घरामध्ये, पण सहसा ना सारखं खायला नकोच वाटतं. तर आता सगळे आलेत आणि आता आम्ही जेवून घेतो. तर ताक बनवलं आहे. ताक मी बऱ्याच वेळा दाखवलं आहे तुम्हाला, शेअर केलं, त्याच्यामुळे आता बनवताना काही दाखवलं नाही. सकाळी जर माझी रील्स पाहिली असेल ना तर त्याच्यामध्ये रुद्राला टिफिनला मी लेमन राईस बनवून दिला होता आणि त्याच वेळेस ना मी तांदूळ जास्त शिजवून घेतला होता, म्हणजे दुपारच्यालासुद्धा आणि सकाळी तिला डब्यालासुद्धा होईल त्या हिशोबानेच. तर तिला गरम गरम लेमन राईस बनवून दिला. आणि आता आहे ना मी शेजवान चटणी होती माझ्याकडे, तर ती घालून फक्त शेंगदाणे नाही घातले आणि लेमन नाही, बाकी तेच आयटम. तर इथे शेजवान राईस बोलायला काही हरकत नाही. तर ही आजची माझी अशी थाली होती. आणि ना आम्ही आता जेवण वगैरे घेतलं. तर मी मगाशीच म्हटले होते की कॅन्टीनमधून सामान आणले, तर आता ते भरून घेते. डबेसुद्धा छान सुकलेत. आधी गव्हाचं पीठ भरते, कारण का गव्हाचं पीठ आहे ना डब्यामध्ये कधी खाली होऊन द्यायचं नाही, असं मी परवाच कुठेतरी वाचलं होतं. म्हणजे गव्हाचं पीठ किंवा कोणतंही पीठ घरामध्ये म्हणजे संपलेलं नसावं असं म्हणतात. तर आता हे गव्हाचं पीठ भरून घेते आणि त्याच्यानंतर तांदळाचा डब्बा आहे. हे दोन डबे ना इथे आल्यानंतरच मी घेतलेले. मी सामान घ्यायला सहसा टाळते, कारण का जास्त सामान नको व्हायला म्हणून. तर ह्या पोस्टिंगमध्ये आमचं बरंच सामान झालं आहे. आता हे जे कॅन्टीनमधून सामान आणलं आहे ना तर ते आता लावून घेते. तर जितकं भेटलं तितकं आणलं, तरी बऱ्याच गोष्टी म्हणजे गरजेचं आहे तितकं भेटले, पण काही गोष्टी अशा घ्यायच्या होत्या ना तर त्या नाही भेटल्या. म्हणजे टोमॅटो केचप किंवा आणखी काही ना काहीतरी असं खायचं नाही भेटलं. रुद्राला जे लागतं ते बिस्किटंसुद्धा नेमकेच भेटलेत, जे पाहिजे होते ते नाही भेटले. मारीगोल्ड मला लागतो चहामध्ये खायला, तर तो नाही भेटला, त्याच्यामुळे तिला गुड्डे आणला. आता हे सगळं एकत्रच एका पिशवीमध्ये होतं, म्हणजे साबण वगैरे. तर ह्या साबणांचा वास खाण्याच्या वस्तूला लागतो, त्याच्यामुळे सामान आणलं ना की लगेच मी वेगळं करण्याचा प्रयत्न करते. पिशवीमध्ये ठेवलं की खाण्याच्या बिस्किटांना म्हणा किंवा काही काही मॅगी वगैरे असेल तर त्याला तो वास लागून जातो. आता हे जे साबण किंवा पावडर, कम्फर्ट, बाळाचा साबण हे सगळं वेगळं करते, खाण्याच्या वस्तू वेगळ्या किंवा तेल, तांदूळ, कडधान्य जर असेल ना तर ते वेगळं करते. आता म्हणा कॅन्टीनला कडधान्य नाही सहसा भेटत, काही कॅन्टीनमध्ये भेटतं पण इथे नाही भेटत. तर आता हा जो मोठा डब्बा आहे ना त्याच्यामध्ये सगळं खाण्याचे बिस्किटं किंवा मॅगी किंवा काही नमकीन वगैरे असेल ना तर ते. परत एका आणखी कॅन्टीनमध्ये जायचं आहे, कारण का थोड्याफार वस्तू नाही भेटल्या ना म्हणून. कॅन्टीनला सामान घ्यायला थोडं बरं पडतं, म्हणजे परवडतं, छान परवडतं. नाहीतर त्याच वस्तू जर बाहेर घ्यायला गेलं ना की असं वाटतं की उगाच आणली, कॅन्टीनमधून आणली असते तर बरं झालं असतं. आणि कसं होतं, कॅन्टीनला सामान आलं ना की इतकी गर्दी होते, त्या गर्दीमध्ये कधी नंबर यायचा असं होतं, त्याच्यामुळे मी तर जातच नाही. रुद्राचे पप्पा ज्यावेळेस त्यांना टाईम भेटतो ना त्यावेळेस आणतात. मग असं होतं एक भेटतं आणि एक भेटत नाही.
नाहीतर लगेच गेलं ना की सगळ्या गोष्टी भेटतात आणि मस्त नवीन नवीन वस्तूसुद्धा बघायला भेटतात. आता इथे छोटी कॅन्टीन आहे. ज्यावेळेस मी आधी तिकडे राहत होते ना तिथे आजूबाजूला बऱ्याच कॅन्टीनसुद्धा होत्या आणि खूप मोठी कॅन्टीनसुद्धा होती. त्याच्यामध्ये ना सगळ्या गोष्टी बघायला भेटायच्या. आणि मेन म्हणजे ना किचनमधल्या तर इतक्या वस्तू, इतक्या भारी भारी वस्तू असतात ना कॅन्टीनला, भांडी कुंडी. आता माझी काय काय भांडी कॅन्टीनमधलीच आहेत, पण जास्त पण नको वाटतं कारण का महागसुद्धा भरपूर असतात. तर कॅन्टीनला इतकी महाग असतात म्हटल्यानंतर बाहेरसुद्धा बरेच महाग असतील. आता इथे ग्रीन टी आणले, सुरुवात केले वजन कमी करायला, त्याच्यामुळे दोन दोन प्रकारचे ग्रीन टी आणले, लिप्टनचीसुद्धा आणले आणि दुसरीसुद्धा आणले. बघू म्हटलं ट्राय करून. आता इथे मला ना माझ्या यूट्यूबच्या ज्या मैत्रिणी आहेत, म्हणजे माझ्या ज्या ताई आहेत ना, तर त्यांचे कमेंट येत असते की ताई नको वजन कमी करू, असं छान दिसते. पण आता तुम्हाला व्हिडिओमध्ये छान दिसतंय, पण प्रत्यक्षात आहे ना वजन वाढल्यानंतर भरपूर त्रास होतो. बसल्यानंतर उठायला त्रास होतो, सकाळी उठल्यानंतर पाय दुखतात, म्हणजे चालायला गेलं ना की पाय दुखतात. आणि जर वजन कमी असलं ना की मस्त ॲक्टिव्ह वाटतं, फ्रेश वाटतं, कोणतंही काम करायला एनर्जी येते. आता इथे वजन वाढलं ना की एकतर भूकसुद्धा भरपूर लागते, सारखं खावंसं वाटतं आणि आळससुद्धा येतो, म्हणजे काम करायची इच्छा होत नाही, त्याच्यामुळे कमी करायचं आहे. आणि मेन म्हणजे सांगू का, जर वजन कमी केलं ना की कोणतेही ड्रेस छान वाटतात, मस्त येतात, साडीसुद्धा घातल्यानंतर छान दिसते. आता इथे माझं वजन जास्त झालं आहे, त्याच्यामुळे मी साडी घालत नाही, नाहीतर मला साडी घालायची भरपूर इच्छा होते. तर आता ना राशन वगैरे म्हणजे जे भरलं होतं ना कॅन्टीनमधून सामान, तर ते व्यवस्थित लावून घेतलं आणि बाकी घरातली कामं थोडीफार करून घेतली. आता संध्याकाळी हे मी करायला घेतलं, म्हणजे जेवल्यानंतर थोडासा आराम केला आणि त्याच्यानंतर तर संध्याकाळचीसुद्धा कामं असतात, म्हणजे उठल्यानंतर कचरा काढा, बाळाची आंघोळी असते, किंवा कधी जर मी दुपारची भांडी घासली नाही ना तर ती घासायची असतात. तर आता हे सगळं कामं माझी झालेत आणि मी आता मस्त पाणी वगैरे पिले आणि आता थोडासा आराम करते. रुद्रा सात्विक खेळतायत दोघंजणं, त्यांच्यात जाऊन बसते. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.